गेल्या दहा वर्षापासून अनेक वेळा मोर्चे, आंदोलन, निवेदन यासह उपोषणाला सुद्धा बसलेल्या झोपडपट्टी धारकांना प्रशासनातर्फे तथा लोकप्रतिनिधींतर्फे अनेक वेळा कायम पट्टे तथा पी आर कार्ड देण्याचे अभिवचन देण्यात आले होते. मात्र आजवर केवळ वीस लोकांना पी आर कार्ड प्राप्त झाले असून उर्वरित सर्व झोपडपट्टीधारक आजही कायम पट्ट्याचे स्वप्न बाळगून आहेत. दर्यापूर शहरामध्ये एकूण एक हजार दोनशे चौपन्न झोपडपट्ट्या असल्याचे प्रशासनातर्फे मोजण्यात आले होते. या सर्व बाबींना आता दहा वर्षाच्याही वरील काळ उलटून गेला आहे. याकरता दर्यापूर नगरपालिका, महसूल प्रशासन यांच्यासह जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा विनंती अर्ज दिले होते. दर्यापूरमधील सामाजिक कार्यकर्ते संजय कुमार चोरपगार व ॲडव्होकेट संतोष कोल्हे यांच्या नेतृत्वात आजवर अनेक वेळा मोर्चे, आंदोलन झाली आहेत. निवडणुकीचा काळ आला की या विषयावर नेते, प्रतिनिधी आश्वासने देतात. गेल्या दहा वर्षापासून दर्यापूर शहरात अजूनही झोपडपट्ट्यांना कायम करण्यासंदर्भात कोणतेही ठोस पाऊल उचलण्यात आले नाही. झोपडपट्टी धारकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. मागील काळामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून झोपडपट्टीत जी कुटुंब राहत आहे त्यांना कायम करण्याचे अभिवचन शासनातर्फे देण्यात आले होते. याकरिता सर्वे सुद्धा करण्यात आला होता. सर्व झोपडपट्टी धारकांचे स्वप्न आजही अधांतरी लटकलेले आहे. पुढील तीन चार महिन्यात स्थानिक नगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे. या निवडणुकीच्या रणकंदनात पुन्हा झोपडपट्टी धारकांच्या मतांमध्ये परिवर्तित करण्यासाठी सर्व पक्षाचे नेते झोपडपट्ट्या कायम करण्याचे आश्वासन देणार आहेत.
झोपडपट्ट्यांचा प्रश्न अनेक दिवसापासून रेंगाळत आहे. दोन हजार तेरापासून दोन हजार तेरापासून आम्ही सतत आंदोलन करत आहोत. हे आंदोलन दर्या दर्यापूरमध्ये केले आहे दोन हजार तेरापासून, परंतु याला मंजुरातही भेटली. याला मंजुरात मुख्यमंत्री साहेबांना आम्ही जेव्हा भेटलो, मुख्यमंत्री साहेबांना जेव्हा आम्ही दोन हजार चौदामध्ये पत्र दिलं, त्या चौदाच्या पत्रामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जिल्हाधिकारी यांना आदेश दिले आणि जिल्हाधिकाऱ्यांनी कमिशनरला आदेश दिले. कमिशनर कमिशनरनी हे पत्र दिलं, दोन हजार एकोणीसला हे पत्र दिलं. या पत्रामध्ये स्पष्ट आदेश आहे की या लोकांना झोपड्या तुम्ही नियमानुकूल करा म्हणून. परंतु इथल्या स्थानिक प्रशासनाने या झोपड्या नियमानुकूल केल्या नाहीत. त्यापैकी बाराशे चौपन्न एकूण झोपड्या आहेत, त्याच्या याद्या सुद्धा तयार झालेल्या आहेत. त्या त्याच्या याद्या आहेत. नगर परिषदनं याद्या सुद्धा तयार केल्या. कोणाकडे किती झोपडी आहे, कोणाकडे दहा बाय वीस, वीस बाय तीस असे फक्त प्रत्येकाकडे एक हजाराच्या आतच जागा अतिक्रमित अतिक्रमित केलेली आहे. दर्यापूर शहरामध्ये एकूण बाराशे चौपन्न झोपड्या आहेत. त्या झोपड्यापैकी नगर परिषदने मागच्या वर्षी फक्त वीस झोपड्या नियमाकुल केल्या आणि त्यांना वीस लोकांना फक्त पट्टे दिले. उरलेले बाराशे चौतीस लोक हे अजूनही वंचित आहेत. त्याकरिता आम्ही वारंवार तहसीलदार साहेबांना, नगर परिषदला निवेदने दिले, मोर्चे काढले, परंतु त्याचा काही परिणाम झाला नाही. परंतु वरच्या स्तरावर मुख्यमंत्री साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी यांना आदेश देऊन सुद्धा इथली नगर परिषद व इथलं स्थानिक प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे आणि दुर्लक्ष करून लोकांना न्याय मिळत नाही. त्याकरता आता न्याय कसा घ्यायचा, त्याकरता आम्ही या या ठिकाणी ही मुलाखत देत आहोत. या मुलाखतीच्या माध्यमातून जर आम्हाला पंधरा दिवसाच्या आत जर न्याय भेटला नाही तर आम्ही पुन्हा जन आंदोलन छेडू आणि या आंदोलनामध्ये आम्ही जेल भर जेल भरो सुद्धा आंदोलन करणार आहोत, अशी या ठिकाणी आमची संतप्त प्रक्रिया आहे.
श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.